नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कासा या ठिकाणी आणि तुम्ही नांगतोवस बराच पाणी पडत आहे. आणि आजच्या या व्हिडिओत आपण नांगायचो हो की जो पाणी पडत आहे आणि पाण्याने बराच जोर लावला आहे आणि वारा वगैरे बराच आला आहे आणि बरेच झाडं आणि त्याचे खांदं वगैरे आणि जी काही माणसांनी भात कापून ठेवलं वा सुकत झालेलं वा ते पाण्यात दाखवलाच होता. आणि आज पण फार पाणी पडत आहे चारोटी कासा या ठिकाणी आणि बराच असा वारा झाडांना अशी मोडून पडली. हा बराच वारा आला आहे कारण पाणी पण असा.
काय गाला पडलं.